Sanpada ते वाशी एखादा पादचारी पूल व्हावा हीच लोकांची गरज होती.
हा पूल जेव्हा नव्हता त्याच्या अगोदर सर्व लोकांना रेल्वे क्रॉसिंग क्रॉस करून यावं लागत होते.
रात्री अपरात्री जेव्हा लोक या पटऱ्या क्रॉस करून येत होते तेव्हा बऱ्याच मुलांचे ॲक्सिडेंट्स वगैरे झाले होते. त्याच्यामुळे ही लोकांची गरज ओळखून खासदार साहेबांनी या कामाचं ध्येय ठेवून हा काम पूर्ण केलं.
ईस्टवरून वेस्टला जायचं म्हटलं तरी आम्हाला असं पूर्ण वळसा घालून जावं लागायचं. आता हा ब्रिज झाल्यापासून आग्रोळी गावातल्या लोकांसाठी जायला यायला सोयीस्कर झालेलं आहे.
दत्त मंदिरला लागून जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या इथे आपण उभे आहोत.
बहुसंख्य लोक सानपाड्याच्या पलीकडे राहायला होते, त्यांना दररोज दर्शनासाठी या मंदिरात यावं लागायचं.
आधी इथे एक ब्रिज होता पण तो दुरावस्थेत होता, लोक त्याचा वापर करत नव्हते, खालूनच जायचे,
रेल्वे क्रॉसिंग करायचे, खूप ॲक्सिडेंट वगैरे व्हायचे.
ज्यावेळी खासदार साहेबांना आम्ही ही गोष्ट सांगितली की त्यावेळी सर्वप्रथम त्याने हा विषय हाती घेतला आणि खासदारांच्या प्रयत्नाने हा उभारला.
महत्त्वाचे म्हणजे त्या ब्रिजला जोडून त्याने लिफ्टची योजना केलेली आहे.
वयोवृद्ध लोकांना चांगलाच झाला कारण ते लिफ्ट झाली इथे.
त्या ठिकाणी जे पाच कर्मचारी कामगार लागले त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी एक स्थिरावलं.
यामध्ये त्यांची दूरदृष्टी दिसून येते की लोकप्रतिनिधी कसा असावा.
जनहितासाठी सदैव तत्पर राहणार, क्रांतीची mashal धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी mashal.